नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 29 मे 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलाय. आपण काल निफ्टीसाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 22,975 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती, खालच्या बाजूला 22,850 ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली होती. मात्र कालचा जो फ्लो होता तो आपल्याला लक्षात आलंच असेल की सेलिंगचा होता आणि त्याच्यामुळे त्याच फ्लोला आज फॉलोअप मिळालेला आपल्याला बघायला मिळाला. आज गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपन जे झालं हे आपण खालच्या बाजूला जे पहिलं टार्गेट दिलेलं होतं त्याच्याही खाली ओपन झालं. त्यानंतर थोडासा बाउन्स येण्याचा प्रयत्न झाला, जे मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं होतं की ओपनिंग नंतर एक छोटा बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर सेलिंग पुन्हा कंटिन्यू होऊ शकतं. तर त्या पद्धतीनं एक बाउन्स आला आणि त्यानंतर सेलिंग पुन्हा कंटिन्यू झालं. तुम्ही बघू शकता या पहिलं टार्गेट तर आपल्याला ओपनिंगलाच मिळालं होतं, दुसरं टार्गेट आपल्याला अचीव झालं, तिसरं टार्गेट सुद्धा इथे अचीव झालं, त्यानंतर एक बाउन्स आला. हे नॅचरल असतं. बऱ्याच वेळेला जेव्हा मार्केट एका फ्लोमध्ये चालत असतं तेव्हा आपण दिलेलं जे तिसरं टार्गेट असतं त्याच्यानंतर एक आपल्याला मोठा बाउन्स बघायला मिळतो. तुम्ही बघू शकता ह्या लेवलपर्यंत तो बाउन्स आलेला होता आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला सेलिंग कंटिन्यू झालं आणि शेवटी जे तिसरं खालच्या बाजूची तिसरी लेवल होती त्याच्या जवळ येऊन, कारण आपण खालची तिसरी लेवल 22,700ला दिली होती, 22,704च्या आसपास क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालंय. मी आज प्रीमियम ग्रुपवर हेही सांगितलं होतं की आज व्होलाटिलिटी बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता थोडंसं वर गेलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा वर गेलं, पुन्हा खाली आलं, यालाच व्होलाटिलिटी असं म्हटलं जातं आणि ती आपल्याला इथे बघायला मिळाली. तर हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. उद्या निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने आता निफ्टीचा विचार करायचा आहे. तर आपण काय करूया, सर्व लेवल काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करून चेक करूया की आपल्याला कशा पद्धतीनं हे सगळं चित्र दिसतंय. तर आता आपल्याला इथे एक डेली टाइम फ्रेमवर ज्या वेळेला आपण बघतोय त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते की निफ्टीमध्ये आपल्याला आता शूटिंग स्टार पॅटर्न इथे तयार झालेला दिसतोय आणि हा थोडासा आपल्याला रिस्की आहे. शूटिंग स्टार पॅटर्नचा अर्थ हा असतो की ज्या वेळेला मार्केटमध्ये आपल्याला ह्याचा लो ब्रेक होतो त्यानंतर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. आता मी कालच सांगितलं होतं की मार्केटमध्ये आत्ता जे सेलिंग येत आहे हे आपल्याला जर मार्केटमध्ये इलेक्शनच्या रिझल्ट नंतर रॅली येणार असेल तर त्याच्यासाठी थोडीशी जागा क्रिएट होतीये. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला असं दाखवलं जातं की मार्केटमध्ये आता एक सेलिंग येतंय आणि अचानक मार्केटमध्ये आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळू शकतं. तर मार्केटमध्ये जर इलेक्शन रिझल्ट किंवा त्याच्या आधी त्याच्या आसपास जर रॅली किंवा त्याच्यानंतर जर रॅली येणार असेल तर त्याच्यासाठी आपल्याला, म्हणजे मी कालचं उदाहरणच पुन्हा सांगतो की आपल्याला जर उंच उडी मारायची असेल तर ती जागेवरनं मारता येत नाही, आपल्याला त्याच्यासाठी थोडं मागं यावं लागतं. त्या पद्धतीनं हे चालू आहे. कुठपर्यंत येऊ शकतं हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावली पाहिजे. आपण इथे हायला मार्क केलं आणि मी इथे लोला मार्क करतोय. तर ह्या पद्धतीनं लो मार्क करण्यासाठी थोडंसं आपल्याला ऍडजस्टमेंट करायला लागेल. ओके, ठीक आहे. इथे मी काय केलं, लो आणि हाय दोन्हीही मार्क केलेले आहे, तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतंय. आज तुम्हाला इथे जे गॅप तयार झालेली दिसते त्याचं कारण ही 78.6% ची लेवल होती, 22,835च्या जवळ ती लेवल होती आणि तिथेच रेझिस्टन्स घेतला गेलाय. म्हणजे पहिले 2 दिवस आपण ह्या वरच्या भागात होतो, आता आपण ह्या दुसऱ्या भागा सेगमेंटमध्ये आलोय. खाली जात असताना आपल्याला सपोर्ट कुठे कुठे आहे, खाली जाताना आपल्याला सपोर्ट इथे आहे. पहिला सपोर्ट 61.8% ला आहे. लेवल बघू शकता 22,618ची लेवल आहे. तर 22,620च्या आसपास आपल्याला ती लेवल आहे असं आपण समजू शकतो. आणि फायनल सपोर्ट आपण कुठे आहे असं म्हणू शकतो, 50%ची जी लेवल आहे ही फायनल सपोर्ट आहे, 22,465च्या आसपास ती लेवल आहे. म्हणजे काय होऊ शकतं, आणखीन इथपर्यंत किंवा आणखीन इथपर्यंत आपल्याला खाली जाताना सुद्धा बघायला मिळू शकतं, पण ह्या आसपास कुठेतरी आपल्याला सपोर्ट घेतला जाणार आहे. कारण जर मार्केटला खरोखरच बाउन्स करायचं असेल, बाउन्स करायचं नसेल, प्रॉफिट बुकिंगच येणार असेल तर ते आपल्याला कळेल ज्या वेळेला ही 50%ची लेवल ब्रेक करून याच्या खाली Trading स्टार्ट होईल त्यावेळेला आपल्याला लक्षात येईल की मार्केटमध्ये काहीतरी वेगळं चित्र आहे. ओके, अर्थात व्होलॅटिलिटीमुळे कदाचित थोड्या वेळासाठी लेवल ब्रेक पण होऊ शकते, आपल्याला थोडीशी त्याच्यासाठी वाट बघावी लागेल. पण मला असं वाटतंय की ह्या ठिकाणी कुठेतरी सपोर्ट घेऊन त्यानंतर आपल्याला एक बाउन्स मिळण्याची शक्यता आहे. अर्थात ह्या सर्व शक्यता आहेत, मार्केटमध्ये सर्व प्रकारच्या शक्यता कायमच ओपन असतात, त्यामुळे ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा.
तर हे झालं आपल्याला कोणकोणत्या लेवल इम्पॉर्टंट आहेत. 61.8% आणि 50%ची लेवल तुम्ही अगदी नोट करून ठेवा. ह्या आसपास सपोर्ट घेतला आणि जर बाउन्स येत असेल तर मग आपण काय म्हणू शकतो, ही जी तेजी झाली त्यानंतर हे रिट्रेसमेंट होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला तेजी कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेमवर काय दिसतंय. दोन्ही बाजूनी आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात थोडी व्होलॅटिलिटी वाढण्याची शक्यता देखील आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर हे झालं डेली टाइम फ्रेमवर आपल्याला निफ्टीचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण काय करूया, आता आपण उद्यासाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे काय केलंय, उद्यासाठीचं इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत. तुम्ही बघू शकता तर उद्यासाठी 22,800 ही आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल असेल, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल 22,675 आहे. ह्या दोघांमध्ये 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण एक सेंटर लेवल काढलेली आहे, ती साधारण 22,745-44च्या आसपास आपल्याला दिसते. काय होऊ शकतं उद्या जर ह्या एरियामध्ये, म्हणजे मी तुम्हाला हा जो एरिया इथे दिसतोय ह्या एरियामध्ये जर ओपनिंग झालं आणि समजा खाली जात असेल आणि 22,675 ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन होत असेल तर काय होऊ शकतं, तर मग आपल्याला कंटिन्युएशन पॅटर्न बघायला मिळेल आणि थोडंसं सेलिंग पहिल्या हाफमध्ये तरी नक्कीच होऊ शकतं. खाली जात असताना 22,675च्या खाली 22,625, 22,575, 22,525 अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. ह्याच्यापेक्षा मोठं सेलिंग आपल्याला होईल असं वाटत नाहीये उद्याच्या दिवसात तरी, पण आपण बघू शकतो कशा पद्धतीनं होऊ शकतं, तर ते प्राइस ॲक्शनवर आपल्याला पुढच्या गोष्टी ठरवाव्या लागतील. जर समजा काही कारणामुळे इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा इथून वर जायला लागेल तर 22,750 ते 22,800 हा एरिया रेझिस्टन्स म्हणून काम करेल. जर गॅपअप ओपन झालं तर वेगळं आहे, खाली ओपन झालं आणि वर जात असेल तर आपल्याला ह्या एरियात गेल्यावर रेझिस्टन्स फेस करायला लागेल आणि एकदा तरी आपण खालच्या दिशेनं येऊ शकतो. त्यानंतर काय होईल, त्यानंतर जर पुन्हा वर जायला लागलं तर गोष्ट वेगळी आहे, पुन्हा जर खाली यायला लागलं तर मात्र त्यावेळेला आपल्याला अशी भीती नक्की राहील की 22,675 ही लेवल त्यावेळेला ब्रेक होऊ शकते. तर त्यामुळे ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र जर गॅपअप ओपन झालं, या रेझिस्टन्स झोनमध्ये ओपन झालं, कारण नुसता इथेच रेझिस्टन्स झोन नाही आहे, मी ह्या बाजूला आर काढूनच ठेवतोय, नुसता ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स झोन नाही आहे, तर तुम्ही बघू शकता इथे गॅप पण तयार झालेली आहे आणि ही जी गॅप आहे ती आपल्याला साधारणपणे 22,850च्या आसपास आहे. म्हणजे हा एरिया सुद्धा आपल्यासाठी रेझिस्टन्स झोनच आहे.
कारण जी गॅप असते, किंमत खाली असेल तर ती गॅप आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. तर त्याच्यामुळे लक्षात येईल 750 ते 850 हा कंप्लीट झोन आपल्यासाठी आता रेझिस्टन्स झोन आहे. त्यामुळे हा रेझिस्टन्स झोन जर आपल्याला ब्रेक करायचा असेल तर काय झालं पाहिजे, इथे समजा गॅप अप ओपन झालं तर थोडंसं काय होऊ शकतं, ह्यांनी ज्यांनी कुणी सेलिंग कंटिन्यू ठेवलंय त्यांना थोडंसं शॉर्ट कव्हरिंग करायला लागू शकतं. शॉर्ट कव्हरिंगचा आपल्याला सपोर्ट मिळाला आणि 22,800ची लेवल ब्रेक झाली आणि बाईंगचाही सपोर्ट मिळाला आणि 22,850ची लेवल ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, एक थोडंसं मोठं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि मग त्या केसमध्ये 22,900, 22,950 पर्यंत आपण पुन्हा एकदा वर जाऊ शकतो. मात्र ह्याच्यासाठी गॅप अप ओपन होऊन आपल्याला ह्या सर्व गोष्टी बघायला मिळणं आवश्यक आहे. अदरवाईज मी तुम्हाला ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही विश्लेषण करू शकता. हे झालं आपल्याला उद्या काय होऊ शकतं हे प्राइस ॲक्शननुसार. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार आपल्याला उद्याचं चित्र काय दिसतंय. तर त्याच्यासाठी मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो, म्हणजे जास्त मोठं चित्र आपल्याला दिसू शकेल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे की ओपन इंटरेस्ट कुठे आहे. 30 मेचं आपण इथे हे घेऊया म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकेल. तर 30 मे साठीचं आपण आता चित्र बघूया. तर 30 मेच्या चित्रामध्ये आपल्याला एक गोष्ट दिसतेय की मी थोडंसं तुम्हाला इकडे घेतो म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर आपल्याला सगळ्यात हायेस्ट ओपन इंटरेस्ट 23,000ला आहे आणि जो साहजिकच आहे 23,000ला हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे. त्याच्या खालचा ओपन इंटरेस्ट बघितला तर तुम्हाला 22,900ला दिसतोय, म्हणजे वरच्या बाजूला आहे 23,200ला हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे त्यानंतर, पण 23,000च्या वर असल्यामुळे आपण मोठ्या ही लेवल ब्रेक केली तरच याचा विचार आपल्याला करायचा आहे, पण तितकं आपण जास्त विचार आत्ता करू शकत नाहीये. तर त्यामुळे 23,000 नंतर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला लक्षात येईल 22,900, 22,800. म्हणून मी तुम्हाला असं म्हटलं की जर समजा गॅप अप ओपन झालं आणि 22,800ची लेवल जर उद्या तुटत असेल तर मग ह्या ठिकाणी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं, कारण अनेकांनी इथे कॉल रायटिंग करून ठेवलेले आहेत आणि जर मार्केट उद्या वर जाणार असेल तर ह्यांना आपल्या पोझिशन्स स्क्वेअर ऑफ कराव्या लागतील, शॉर्ट कव्हर करावे लागतील आणि शॉर्ट कव्हर केल्यामुळे टेक्निकली बाईंग होईल आणि किंमत आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकते. आणि हे झालं रेझिस्टन्स कुठे कुठे आहेत. सपोर्ट कुठे आहे, आपल्याला दुर्दैवानं खूप मोठा सपोर्ट कुठे दिसत नाहीये. 22,500ला आपल्याला हायेस्ट सपोर्ट दिसतोय. त्याच्या खाली जर बघायला गेलं म्हणजे त्याच्यानंतर आणि कुठे सपोर्ट आहे तर आपल्याला इथे दिसतोय खाली 22,300 वगैरे, पण आपल्याला वर बघावं लागेल 22,700ला सपोर्ट आहे. आता आपण जिथे क्लोज झालोय त्याच्या आसपास आपल्याला सेकंड हायेस्टचा सपोर्ट आहे. 22,600ला पण सपोर्ट आहे.
जर समजा काही कारणामुळे किंमत इथून खाली जायला लागली तर काय होऊ शकेल, ह्यांनी ज्यांनी ज्यांनी इथे पुट रायटिंग केलं ते लॉंग अनवाइंडिंग करायला लागतील आणि त्यामुळे किंमत आणखीन खाली जाऊ शकते. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ह्या इम्पॉर्टंट लेवलच्या खाली जायला लागलं तर लॉंग अनवाइंडिंग होईल, वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. आणि ह्या दोन्ही फिनॉमिनामुळे आपल्याला काय बघायला मिळेल, एक मोठी मुवमेंट वरच्या किंवा खालच्या बाजूला बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्ट काय दाखवतोय. आता आज काय ओपन इंटरेस्ट तयार झालाय हे जर मला बघायचं असेल तर त्यासाठी मला चेंज इन ओपन इंटरेस्टला बघावं लागेल. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला एक गोष्ट क्लिअर कट इथे दिसते, खूप मोठ्या प्रमाणावर लॉंग अनवाइंडिंग झालेलं आपल्याला दिसतंय. शॉर्ट कव्हरिंग अगदी किंचित झालेलं आहे, ह्याला शॉर्ट कव्हरिंग झालं असं म्हणता येणार नाही, पण इथे आपल्याला दिसतंय हे खूप मोठ्या प्रमाणावर लॉंग अनवाइंडिंग झालंय. कारण ह्याच्या पूर्वीचा जो मोठा ट्रेंड होता तो तेजीचा होता, आत्ता 2-3 दिवस झालेत आपण मंदीच्या ट्रेंडमध्ये आलेलो आहोत. तर त्यामुळे अनेकांनी काय केलं होतं, तेजी केली होती, पण आता किंमत हळूहळू खाली येते म्हटल्यावर लॉंग पोझिशन ज्या आहेत त्या सोडायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे आज लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय. त्याचबरोबर जर तुम्ही ह्या भागात बघितलं तर तुम्हाला दिसतंय की मोठ्या प्रमाणावर आपल्याला शॉर्ट बिल्डअप सुद्धा झालेलं दिसतंय. म्हणजे अनेकांनी आज दिवसभरामध्ये शॉर्ट केलेलं आहे, म्हणजे त्यांना असं वाटतंय की आणखीन खाली जाणार आहे. आता काय होईल, आज ज्यांनी शॉर्ट हे इथे पोझिशन बिल्ड केल्यात, जर उद्या काही कारणानं इथनं वर जायला लागलं तर ज्यांनी आजच बिल्ड केल्यात त्यांना आधी लॉसेस व्हायला लागतील आणि त्याच्यामुळे काय होईल, किंमत वर सरकायला सुरुवात होईल. तर त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली जात असेल तर अगदी नॅचरल आहे, वर जात असेल तर ती अनेकांसाठी शॉकिंग होईल आणि त्यामुळे आपल्याला काय दिसेल, शॉर्ट कव्हरिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला इथे या ओपन इंटरेस्ट अनालिसिसवरनं लक्षात येत आहेत. माझ्यामते तुम्हाला आता एक्सपायरीच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते ही गोष्ट लक्षात आली असेल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मग आपण निफ्टीचा हा जो निफ्टीचं जे अनालिसिस करतोय ते आपण संपवून पुढच्या इंडेक्सवर जाऊया. ते म्हणजे उद्या 3 वाजता निफ्टीचं ज्या वेळेला मंथली एक्सपायरी असते त्यावेळेला शेवटी आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. 3 वाजता काय होऊ शकतं, अनेकांना असा गैरसमज होतो की प्रत्येक इंडेक्समध्ये रोज दर मंथली एक्सपायरीला असं होईल. निफ्टीमध्ये तसं होण्याची शक्यता असते, बाकीच्या इंडेक्समध्ये तेवढी शक्यता नसते. याचं कारण निफ्टी हा डायव्हर्स स्टॉकचा इंडेक्स आहे, बाकीचे सगळे इंडेक्स हे सेक्टोरियल इंडेक्स आहेत. म्हणजे बँक निफ्टीमध्ये सगळ्या बँकिंग कंपन्या आहेत, म्हणजे बँका आहेत.
दुसरं फिन निफ्टीमध्ये बँकिंग कंपन्या आणि फायनान्शियल कंपन्या आहेत, तर त्याच्यामुळे तेवढं होत नाही. पण इथे डायव्हर्स सेगमेंट असल्यामुळे, वेगवेगळ्या सेक्टरमधल्या कंपन्या असल्यामुळे निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, 3 वाजता, आता समजा आपण असं समजूया की 3 वाजेपर्यंत, 2:45, 3 पर्यंत काय होतंय, मार्केटमध्ये तेजी होतीये, तर 3 नंतर अचानक एक सेलिंग बघायला मिळू शकतं, किंवा आपल्याला 2:30, 2:45, 3 पर्यंत सेलिंग होतंय, तर 3 नंतर अचानक आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते. आणि इथे आपल्याला हिरो झिरो कॉल किंवा हिरो झिरो पुट आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करताना बघायला मिळतो. नावच त्याचं हिरो किंवा झिरो आहे हे लक्षात ठेवा. आपली लॉस आणि लॉस होणार आहे असं समजूनच आपल्याला तो ट्रेड करायचा आहे. फायदा झाला तर उत्तमच आहे. 1:1, 1:2 म्हणजे आपलं जेवढं कॅपिटल घातलंय त्याच्या हिशोबानं आपल्याला काय करायचं आहे, साधारण ते 50% म्हणजे समजा मी 20 रुपयाचा एक कॉल बाय केलाय, 30 रुपये झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, 50% रिटर्न आला आपण प्रॉफिट बुक केलं पाहिजे, किंवा जास्तीत जास्त 20चा 40 झाला आपल्याला बाहेर पडलं पाहिजे. खूप मोठं जर तुम्ही ठेवलात, शेवटचा दिवस आहे, काय होऊ शकतं, टाइम व्हॅल्यू डिकेमुळे शेवटी एकदम किंमत वाढून नंतर एकदम कमी होऊ शकते. तर त्यामुळे ती स्किल जर तुम्हाला जमत असेल तरच तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा विचार करू शकता. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं उद्या निफ्टीचं म्हणजे निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते त्याचं आपण सर्व बाजूनी केलेलं विश्लेषण होतं. आता आपण पुढे जाऊया. निफ्टीच्या या अतिशय विस्तृत अशा विश्लेषणानंतर आता आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया आणि बँक निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आज सुद्धा जर तुम्ही बँक निफ्टीमध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून दाखवतो. बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं, गॅप डाऊन ओपनिंग झालं. मी सांगितलं होतं ओपनिंग नंतर एक तेजी होणार आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू होणार आणि दुपारच्या सत्रात आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर त्याच पद्धतीनं आज आपल्याला इथे मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता उद्या काय होऊ शकतं हे समजून घेऊया. त्यासाठी वरच्या बाजूला 48,650 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला 48,400 ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. दिसताना दिसताना अडीच हजार म्हणजे ह्या दोघांमधला डिफरन्स जर बघायला गेलं तर 250चा दिसतोय, पण प्रत्यक्षातला डिफरन्स जरा जास्त आहे, कारण आपण हे राऊंड फिगर घेत असतो इथे. तर त्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. 48,531च्या आसपास ती सेंटर लाईन आहे. तर काय होईल, इथे वरच्या बाजूला ओपन झालेलं दिसतंय. जर ह्याच भागामध्ये ओपन झालं, म्हणजे ह्या एरियामध्ये कुठेतरी ओपन झालं, 48,525 ते 48,650 ह्या एरियामध्ये ओपन झालं आणि 48,650 वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मगाशी जे सांगितलं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्यामुळे 48,750, 48,850 आणि 48,950 असे आपल्याला वरच्या दिशेनं टार्गेट आलेली बघायला मिळतील. इथून जर खाली जात असेल तर हा एरिया जो आहे हा थोड्या वेळासाठी का होईना आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे वर ओपन झालं आणि खाली येत असेल तर एकदा तरी आपल्याला बाउन्स बघायला मिळेल. त्यानंतर काय होईल ते आपल्याला प्राइस ऍक्शननुसार ठरवावं लागेल, खाली जातंय का इथून पुन्हा वर जातंय ते. तर त्यामुळे वर ओपन होऊन खाली येत असेल तर आपल्याला ह्या एरियामध्ये सपोर्ट बघायला मिळेल. गॅप डाऊन ओपन झालं तर मात्र आपल्याला सावध राहायचं आहे आणि 48,400ची लेवल पुन्हा जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग 48,300, 48,200 आणि 48,100 ही तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचा मी तुम्हाला चार्ट दाखवणार आहे. ज्या पद्धतीनं आपण निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा ह्या उरलेल्या दोन इंडेक्सचं विश्लेषण करू शकता. तुम्हाला important level, target level, centre level स्क्रीनवर दिसत आहेत, पाहिजे तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा आपला हा फिन निफ्टीचा चार्ट होता. आता आपण पुढचा चार्ट जो ओपन करतोय तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये तुम्हाला इथे सुद्धा इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याही चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. तर आपण काल जे स्टॉक बघितलेले होते त्याचंच आज फॉलोअप घेणार आहोत. त्या स्टॉकमध्ये आपल्याला आज आणि उद्या काय होऊ शकतं, आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं. टाइम फ्रेम चेंज करतोय, डेली टाइम फ्रेम घेतली आहे. झूम लेवल ॲडजस्ट केल्यानंतर मी आता स्टॉक दाखवायला सुरुवात करतोय. पहिला आपला स्टॉक होता तो कोरोमंडलचा होता. कोरोमंडलमध्ये आपल्याला ब्रेकआउट आलेलं होतं जे आपण काल बघितलेलं होतं. मी तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न करतोय की ही जी इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल होती 1271ची, 1271ची, तर त्याला आपण काय केलं होतं, वरच्या बाजूनं ब्रेकआउट दिला होता. जेव्हा जेव्हा ब्रेकआउट देतो तेव्हा मी काय सांगतो, ब्रेकआउट दिल्यानंतर एक हाय बनतो. हाय बनल्यानंतर काय होतं, लेवल टेस्ट करायला खाली येतं. लेवल टेस्ट करायला खाली आल्यानंतर दोन शक्यता असतात, इथनं पुन्हा बाउन्स येऊ शकतो किंवा इथनं पुन्हा खाली जाऊ शकतं. आता काय झालंय, आपण ब्रेकआउट दिलेला आहे, आज लेवल टेस्ट करायला खाली पण आलेला आहे. आता येणाऱ्या काळात उद्या किंवा परवा आपल्याला हे फिक्स होणार आहे की हा जो ब्रेकआउट मिळालेला होता आपल्याला, म्हणजे कालच्या दिवशी जो ब्रेकआउट झाला होता हा सस्टेनेबल असणार आहे का हा फेक ब्रेकआउट आहे. जर इथून खालीच जायला लागलं तर हा फेक ब्रेकआउट होता हे लक्षात येईल. मात्र इथनं उद्या किंवा परवा आपल्याला आणखीन तेजी झाली आणि समजा हा हाय बनलेला होता तो ब्रेक झाला तर आपल्याला लक्षात येऊ शकतं की आपलं काय होईल इथून, म्हणजे हा जो ब्रेकआउट होता हा सस्टेनेबल ब्रेकआउट आहे आणि ह्याला आपण ब्रेकआउट म्हणू शकतो. तर ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे कोरोमंडल. आपण पुढे जाऊया. पुढचा जो स्टॉक आपल्याला बघायचा आहे, त्या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवरमध्ये मी थोडंसं झूम करून दाखवतो. कालच सांगितलेलं होतं की सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला आहे आणि त्या ट्रायंगलमध्ये आता जागा शिल्लक नाही आहे, त्यामुळे आता ब्रेकआउट होऊ शकतो. आज आपल्याला ब्रेकआउट झालेला दिसतोय, पण फक्त ह्या लेवलचा ब्रेकआउट झाला, म्हणजे ही जी आपल्याला ट्रेंड लाईन मी काढून दाखवली होती त्याचा ब्रेकआउट झाला. आपल्याला ही जी हायेस्ट लाईन दाखवलेली होती, म्हणजे जी रेझिस्टन्स लाईन दाखवली होती, त्याचा ब्रेकआउट अजून व्हायचा आहे, पण ब्रेकआउट वरच्या दिशेनं होऊ शकतोय असं आता वाटायला लागलेलं आहे. जास्त शक्यता आपल्याला ती दिसतेय. समजा ही 1460च्या आसपास असणारी लेवल उद्या ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, मग आपल्याला ब्रेकआउटचा विचार करायला आपण सुरुवात करू शकतो. सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न मधनं ह्या स्टॉकनं आता वरच्या दिशेनं ब्रेकआउट द्यायला सुरुवात केलेली आहे, एवढं मात्र नक्की. स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. आपण पुढे जाऊया. तिसरा स्टॉक होता आपला HDFC life. HDFC लाईफमध्ये आपल्याला एक चांगली तेजी बघायला मिळाली होती, एक ब्रेकआउट बघायला मिळाला होता. मात्र आज ज्या पद्धतीनं आपल्याला ही कॅन्डल बनली आहे, ही कॅन्डल बघता आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की ही स्ट्रॉंग बिअरिश कॅन्डल आहे. म्हणजे अशी कॅन्डल बनल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक छोटी कॅन्डल बनू शकते किंवा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची कॅन्डल बनते ह्याच्यानंतर रिव्हर्सल होणं लगेच दुसऱ्या दिवशी अवघड असतं. तर त्याच्यामुळे एक छोटी तरी कॅन्डल बनेल इथे, म्हणजे अशी एक छोटी कॅन्डल आपल्याला इथे बनलेली बघायला मिळू शकते. ओके, किंवा आपल्याला एक मोठी कॅन्डल खालच्या बाजूनं बघायला मिळू शकते अशी. तर ह्या दोनपैकी एक शक्यता दिसत आहेत. हा ब्रेकआउट फेल्युअरचा आपल्याला सरळ सरळ संकेत आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे की ब्रेकआउट फेल झालेला आहे, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि अशा वेळेला पहिलं टार्गेट जे आहे ते जवळजवळ अचीव झालंय, दुसरं टार्गेट जे आहे ते ही लेवल असणार आहे, तिसरं टार्गेट आपल्याला इथे असणार आहे. तर ह्या लेवल्स आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे HDFC life. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघणार आहे. या स्टॉकचं नाव आहे DLF. DLF या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय तर इथे मी दाखवलंच होतं की कशा पद्धतीनं ब्रेकआउट होऊ शकतं. आज आता सेम HDFC लाईफमध्ये जशी कॅन्डल तयार झाली आहे, तुम्हाला उदाहरणासाठी तीच कॅन्डल इथे बघायला मिळते. काल तशीच्या तशी DLF मध्ये झाली होती आणि आज काय झालं बघा, आज छोटी कॅन्डल तयार झाली. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा अशी एक मोठी स्ट्रॉंग कॅन्डल तयार होते त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडंसं पॉज घेतला जाण्याची शक्यता वाढते आणि तेच आपल्याला इथे झालेलं दिसतंय. त्यामुळे इथे अजूनही जेवायला उद्या किंवा परवा इथनं जर खाली ब्रेकआउट आला तर मग सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे DLF. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.